संगमनेर हे शहर पूर्वी आढळा, प्रवरा आणि म्हाळुंगी या नदीच्या तीरावर बसलेलं संगम प्रयागराजसारखंच त्रिवेणी संगमाचं शहर आहे. आणि या शहराची प्रसिद्धी फार पूर्वीपासून आहे, फार पूर्वीपासून की येथे जोर्वे संस्कृती पण आहे. म्हणजे ही मोहनजोदडो, हडप्पा वगैरे ज्या पद्धतीने जे वसलेले शहर आहे हे फार प्राचीन. तर संगमनेरचा एक लौकिक त्या काळी असा होता की सब शहर आणि एक संगमनेर, म्हणजे इतकं त्याचं कौतुक असायचं. आणि मग अकोले वेशीपासून इकडं दिल्ली दरवाजा किंवा तिकडं एक सगळ्या भागामध्ये रंगार गल्लीपासून तर एक ST स्टँडपर्यंत किंवा संगमनेर कॉलेजपर्यंत संगमनेर शहरांची जी सीमा होती ती व्यवस्थित होती. आणि या संगमनेरमध्ये 1952ला कम्युनिस्ट पक्षाचे आमदार म्हणून त्यावेळेस दोन दोन आमदार होते आणि दोन तालुक्याचा एक मतदारसंघ होता आणि संगमनेर अकोले यामधून कम्युनिस्ट पार्टीचे दत्ता देशमुख हे निवडून आले होते. त्यानंतर परत 1957ला पुन्हा देशमुखच निवडून आले. त्यांचं नाव बाबाजी वगैरे काहीतरी होतं, बाबाजी देशमुखच होतं. आणि त्यानंतर कम्युनिस्ट पार्टी ही चालूच होती त्यावेळेस, म्हणजे संपूर्ण अहमदनगर जिल्हा हा कम्युनिस्ट पार्टीच्या म्हणजे आधिपत्याखाली होता. त्यानंतर 1962ला एक BJ Khatal, Bhaskarrao Jijaba Khatal, नाही भिकाजी जिजाबा खताळ हे निवडून आले. आणि त्यावेळेस त्यांच्या विरोधात भास्करराव दुर्वे राहिले होते 1967ला PSPचे, तरी तेही पण त्यावेळेस त्यांचाही पराभव झाला. त्यांचं चिन्ह होतं झोपडी आणि काँग्रेसचं खताळांचं चिन्ह होतं बैलजोडी. त्यानंतर 1972ला परत खताळ निवडून आले. त्यानंतर त्यावेळेस एक म्हणजे जे लोक विरोधात आले ह्या खताळ पाटलांच्या, तर हे सर्व लोक विरोधात गेले. आणि त्यानंतर 1900 परत 72ला जी निवडणूक झाली त्यानंतर शंकरराव चव्हाण, बाळासाहेब विखे आणि एक BJ Khatal Patil यांची एक युती होती. आणि यामध्ये हे BJ Khatal Patil यांच्याकडं पाटबंधारे खाते होते. आणि त्याच काळात म्हाळादेवी की निळवंडे हाही प्रकार खूप मोठ्या प्रमाणामध्ये 78पर्यंत, 78पर्यंत की जेव्हा जनता पक्षाचं सरकार येईपर्यंत तो प्रश्न चालला होता. आणि हे सांगण्याचं असं कारण की हे जे लोक होते हे अतिशय चांगल्या पद्धतीचे स्वाभिमानी आणि एक लोकांवर म्हणजे सर्वसामान्य लोकांवर चांगल्या पद्धतीचं प्रेम करणारे लोक होते. भिकाजी जिजाबा खताळ पाटील यांचं रंगार गल्लीमधलं जे घर होतं किंवा वाडा होता, त्या वाड्यात किंवा धांदरफळला त्यांचे जे वसंतराव होते सरपंच गुण, तर त्यांच्या तिथंही एक 10-12 एकर त्यांची शेती होती आपल्या बीजे खताळ पाटलाची आणि मग ते तिथं धांदरफळलाही जात. पण रंगार गल्लीमध्ये जर आपण गेलोत तेथे तर तुमचं ते आदरातिथ्य चांगल्या प्रकारे करीत आणि त्यांचा तरुणावर खूप मोठा विश्वास होता. आणि संपूर्ण तालुका, संगमनेर जो तालुका आहे तर तो जिल्हा उपजिल्हा म्हणून ओळखला जात होता त्या काळामध्ये, कारण प्रांत ऑफिस फक्त संगमनेरला असायचं, संगमनेर विभाग आणि अहमदनगर विभाग असाच असायचा. तर हा जो संगमनेरचा जो महिमा आहे तो त्यानंतर भाऊसाहेब थोरात यांनी 78ला 1000 मतांनी खताळ पाटलांना एक पराभव केला. त्यानंतर पुन्हा खताळ पाटील 1980ला परत निवडून आले 1985पर्यंत आणि मग ते काही निवडणुकीला उभे राहिले नाही आणि त्यांनी राजकारणामधून माघार घेतली. आणि खताळ पाटलाचे जे चिरंजीव होते तर हे दोघेही एक ॲडव्होकेट म्हणून किंवा इतर कामामधून ते राजकारणात आलेले नाही आणि त्यांनी त्याचा विभागही केला नाही आणि ते आपापल्या उद्योगामध्ये आपापल्या व्यवसायामध्ये पुणे मुंबईला स्थिर झाले, गावामध्ये वगैरे वगैरे. तर मात्र हे भाऊसाहेब थोरातांचं जे चिरंजीव आहेत म्हणजे विजय थोरात, त्यांचं नाव विजय ठेवलं आणि त्यांना बाळासाहेब म्हणायचे, बाळ बाळ म्हणून बाळासाहेब. तर हे बाळासाहेब जे आहेत तर यांनी मात्र 1985ला अपक्ष म्हणून पहिल्यांदा निवडणूक लढवली आणि त्यानंतर मग परत त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसमध्ये प्रवेश करून ते सारखे निवडून यायला लागले आणि 2000 साधारण 24पर्यंत ते सारखे आमदारच होते. म्हणजे त्यांच्या विरोधात प्रत्येकजण प्रत्येक वेळी नवीन नवीन व्यक्ती उभी राहायची. त्यांना असा जो आपण म्हणू की त्यांच्यासमोर चांगला विरोधी नेता संगमनेरमध्ये झाला नाही आणि सगळ्या लोकांनी एक वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक वेळेस नवीन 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 उमेदवार देऊन नवीन नवीन पक्षांनी या बाळासाहेब थोरातांना निवडून दिलं. म्हणजे ती त्यांची स्वतःचं फार मोठं हे होतं लोक प्रभा किंवा आपण म्हणू त्यांच्याबरोबर फार मोठं लोकमत होतं असं काही नाही आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट, काँग्रेस पक्षाच्या एक ध्येय धोरणानुसार घराणेशाही राबवायला ह्या बाळासाहेबांनी सुरुवात केली. आणि मग आपले जे सुधीर तांबे आहेत त्यांचे मेवणे बाळासाहेबांचे दाडचे, ते डॉक्टर होते आणि पुण्याला डॉक्टर साने यांच्या हाताखाली ससून हॉस्पिटलमध्ये त्यांनी काम केलं होतं. तर ते आपले जे तांबे आहेत सुधीर तांबे त्यांनाच आमदार केलं. त्यानंतर परत ह्या बाळासाहेबांनी आपले जे नगराध्यक्ष म्हणून दुर्गाजी तांबे, दुर्गाताई तांबे यांनाच नगराध्यक्ष केलं, त्या सुधीर तांबे यांच्या पत्नी. त्यानंतर परत आता जे आपले भाचे आहेत तर त्यांना आता परत आमदारकी केली, म्हणजे शिक्षक मतदारसंघातून या मतदारसंघातून कुठून का होईना कुठून पण सत्यजित तांबे यांनाच केलं. मग याचा प्रश्न असा झाला की यांना लोकांशी काही घेणं देणं नाही आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट अशी आली, हे सांगण्याचं कारण असं की आता हे पराभूत झालेले आहेत. कोण? हे बाळासाहेब थोरात. आणि मग आता त्यांनी एक आपला कारखाना की जो संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना या नावाने होता, परंतु नंतर परत त्याला काही सहकार महर्षी काय भाऊसाहेब थोरात वगैरे ते मध्यंतरी हे जे त्यांचं एक पुस्तक काढलं कॉन्टेनर आपल्या पुण्यामधून एक त्याचं प्रिंटिंग वगैरे करून घेतलं, त्या काळामध्ये झाली होती भेट ह्या भाऊसाहेबांची. तर हे भाऊसाहेब देखील एक थोडंसं कारखान्याच्या संदर्भामध्ये आणि हायस्कूल शिक्षण संस्था याच्यामध्ये थोडेसे काटेकोरपणे राहिले आणि नंतर त्यांचं एक चांगलं काही काम केल्यानंतर, परंतु हा जो वारसा हक्क आहे, वारसा हक्क म्हणजे राजकारणात वारसा हक्क नसतो, पण हा संगमनेरमध्ये काही काळानंतर मग पुढं दादागिरी सुरू गेली. परत पुढं काही लोक म्हणतात की त्यांनी प्रत्येक गावामध्ये काही आपले चार चेले चपाटे ठेवले, कोणी आपल्या विरुद्ध काय बोलत आहे किंवा काय करत आहे याची बातमी द्यायची ते, आणि मग त्या कार्यकर्त्याला बोलावून घ्यायचे, काय बाबा तू कशाने वश होतो. कारण लोक एक धाकानी किंवा धाकधपटशानी वश होऊ शकतात. हे बघ रे तुला इथं राहायचं असेल तर बघ, मग अशा पद्धतीने ते असतं धाक दाखवतात. किंवा दुसरा प्रश्न, हे बाबा त्याला लाचार करतात एक 10-5 हजार 2,000 रुपये देऊन, हाही प्रकार. आता ह्या बाळासाहेबांचा अजून एक दुसरा महत्त्वाचा की बाळासाहेबांच्या ज्या बहिणी आहेत ह्याही ठिकठिकाणी खूप ठिकाणी गेल्या. म्हणजे संगमनेरमध्ये नगर जिल्ह्यामध्ये बहुसंख्य ठिकाणी त्यांचं म्हणजे घराणं चालू आहे. आणि ह्या घराण्यामधून एक संपूर्ण हे राजकीय घराणं, पण ह्या घराण्याला एक उतरती कळा कशी लागली याचं कारण आता आपल्याला बघायचं आहे. कारण 2024ला ह्या बाळासाहेब थोरातांचा पराभव का झाला हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्या पराभवाचं परत बाळासाहेब जे थोरात आहेत ते आता सध्या काय करतात हा एक महत्त्वाचा मुद्दा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता जे नवीन निवडून आलेले आहेत संगमनेरमधून आमदार बाळासाहेब थोरात यांचा पराभव करून, तर त्यांच्या संदर्भातले देखील थोडीशी माहिती आपण घेऊ आणि नंतर मग पुढील व्हिडिओमध्ये त्यामध्ये विविध प्रकारच्या ज्या काही गोष्टी असतील त्या आपण सांगायला सुरुवात करू. आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर, लाईक, सबस्क्राईब आणि कॉमेंट करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.